हा मी बरी बाई आता जेवण खाऊन झालं आणि मस्त म्हणले थोडा आराम करावा ते गेले ना कामावर हा हा त्यांना उद्या सुट्टी राहील ना रविवारी हम्म बरी ना तुझी तब्येत हा माझी बरी काही नाही आता थोडा आराम करते मोबाईल तरी बरे बाई करमणूक छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई तूने तो काजल लगाया दिन में रात हो गई तूने तो काजल लगाया दिन में रात हो गई मिल गए नैना से नैना दात हो गई दिल ने दिल को पोकारा मुलाकात हो ला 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 बाया ला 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 कौन आता ल बया मने थोडा झोपावा त कोण टापाडला काय ओ बाई

तुमची राहणी माणी काय ह मस्त सोन्याच गळ्यात घालून येईन्या एवढ्या बारी बारी साड्या घेत्या आणि बाग द्यायच्या तुमच्या जीवन आलं काय ह्या काय खुशांत काय त्या आता दोन तीन दिवस आणि पगार होणार आहे ना ते ते मी बाई मला काही सांगू नको आत्ताच्या आता मला पैसे दे नाहीतर तर माई खोली खाली करून दे अरे बापरे आ... नाही झालं तुमच खू खाऊ तुम्ही माझ्या लच झाले तुम्हाला काही खायला पैसे नाही का किराणा आण पैसे नाही एवढ्या ताज्या लच झाल्या ना ते आमचं खाणं काढू राहिले का तोंडा काय बोलून राहिले मालक तुम्ही हो बाई तुम्ही काय बोलू राहिले माझी तुम्हाला एक माहिती का कोणचा मालक असायचा तो पाच महिने थांबला हा हा तुम्ही लय चांगले मालक तुम्ही थांबले पाच महिने प्रत्येक महिन्याला मी म्हणायचे देते देते पण काय झालं पैसे जमा झाले नाही ना बाई तुम्ही लाडी लालिबुडीन पोंग्याची पुरी काही चालू नका हा नाही मस्त खाऊले बघा पहिलंय ना, गे। गे गे ना भाई भाई आवो आवो बाई तुमचं सामान काढा आणि लगेच निघा नाही तर बाई मिस तो भीक येतो चल घे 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 नकोच येई बाय बाजूला चल सामान लगेच घराबाहेर काढू नका ना असं काय कोरा तुम्ही अहो काय बाई तुमचं किती दिस झालं मी समजू शकते तुमचं भाडं बाकी ये तुम्हाला फोन करणारच होतो आम्ही तेवढे तुम्ही येऊन टपाकले टपकले म्हणते बाई घर आहे माझ म्हणजे माझेच मुली मालाच मुताईला चुरी नाही हो काय बोलू राहिले बाई तुम्ही हो हो आता तुमच घर आहे ना आता आम्ही काय भाड्याने राहत मालक पण ते काही म्हणा बाई मालक तुम्ही आशार्थ ने भारी घातला अवश्य बाई मी बोंगला काही दाना त्याच्याशी तुला येणं नाही हा माझे पैसे टाक बाकीचं माहित नाही येत मला झोपा करता मला नाही तुमचे पैसे देणारच आहे हो पण काय आता ते पैशाचं काय या बा माणसाने माणूस जपली पाहिजे पैसा म्हणजे सर्व काही नसतं मालक शेवटी ना माणूस की महत्वाची राहती आणि ती तुमच्याजवळ आहे आम्ही अनुभव घेतले पाच महिने झाले तुम्ही एकदा सुद्धा सामान बाहेर नाही काढलं मग किती चांगले आहे तुम्ही अहो मी चांगला आहे मी पाच महिने पण तुम्हाला काही बोललो का देतील आज देतील उद्या अहो माझ्या मागे बोलत ना बाई मला या ना थोडस पाणी बिनी तर घ्या बसा ना तुम्ही ना बाई एवढं आला तापात बाई मला तुमचं पाणी सुद्धा पेवशी हो तुम्ही जर देऊन मोकल केलं ना मग पैसे नाही मी देते बसा ना पाच मिनिटं पाणी तर घ्या आधी हो पाणी नका तस बसा पाहिजे तुम्ही पिलोय पाणी बसा ते काय होतं ता माहितीये का गरिबीला लाज राहत नाही पैसा येतो नवऱ्याचा पण जातो बी यायला जेवढे मार्ग आहे ना तेवढे जायला पण म्हणजे त्याला काय बाय बीचा शोध आहे का तुम्हाला घरात घालून घेतलंय मालक काय बोलून मानावर काय असा आहे का एकदम सभ्य माणूस आहे माझा आम्हाला माहिती आहे सभ्य आहे का त्याला काही का? ना आधी नाही हो असं काही समजू नका तुम्ही मालक बाई मी तुमच्या तोंडाक पाहून गरबा दिलं हा तुम्हाला ते सांगत होत माही काय ओळख नाही तुम्हाला काय म्हणत होते तुम्ही एक काम करा बा मला पैसे नको भाडे देऊ नका तेवढी पोत मला द्या हा, हा, हा? आता काय सांगत्या ही पोत का सोनेची का आहो ही बेंटेकची बेंटेकची अहो आओ... बाजारी पोत आहे तुम्ही काय बोलू आह आमची लायकी आहे का एवढी महागाची पोत घे काल बर का बाई बेन्टेटचे <laughs> का, का हा का? मग <laughs> ना का मग ना मग का उपयोगायचा तुमच्या तोंडाकडे पाहून थांबलो छान <laughs> दिसते का मी छान वा वा काही जीप काढून राहिली तुम्ही नाही काय झालं इकडं पाहत होतो कलर बिलर उडील नाही अजून नाही नाही आणि उडाला तर जाऊ द्या उडू द्या आम्ही गेलो का रूम खाली करून मग तुम्ही कलर देऊन घ्या <थाँगा> तुम्हाला पाणी देऊ का माल प्रेमबाई जाऊ दे भाई का तो मानावर आता आला का पहिले तुमच्या भाड्याचे पैसे घेते आणि पहिले तुम्हाला देऊन रूमच खाली करून टाक मालक मालक असं काय तुम्ही निरीक्षण करून अहो हा तुम्ही ना हा तुम्हाला एक बोलू का हा तुम्ही माझ्या लई मानात बांधल्या ते डोळे हा का मालक काय तुमचे ते घाल भया तुम्ही तर डायरेक्ट पप्पीच घेतली बाय हाताची मला तुमचं का पाऊन ये ना हा लई कस तरी झालं हाता लई कस तरी माझी तुम्हाला एक सांगू का मालक बोला तुमचं लग्न व्हायल का अहो माझं लग्न होईल पण माझी बायको आहे ना शांताबाई ती सायको आहे सायको हा का हा चार दिवस घरी थांबती आठ दिवस मायाला पडत हा काही फरक का थोडा थोडा त्याच्यामुळे ना तिचा माय नाचा संपर्कच नाही म्हणजे तुम्हाला पाहिजे ते प्रेम नाही भेटत का नाही मग जाऊ दे की हाय ना मी काय बोलल्या मी आहे ना तुम्ही मला प्रेम द्या आता तुम्ही एवढे तुमची ती मजबुरी सांगितली बायको बिकोची सायको आहे ना तुमची तुम्हाला प्रेम भेटत नाही हो। मग एखाद्याचा आत्मसमाधान केल्याने काय होत त्याच्यात मग शांता बाई हा तुम्ही माझा आत्मसमाधान करणार हा हा करील ना करणार हा बबनराव काय म्हणलं काय नाही काय छान माझनराव मुसाळे हा मुसाळे जर तुम्हाला सांगतो शांताबाई मा जर कधी तुम्ही मुसाळ पाहिलं का तुम्ही लगेच माणसाल वावा लगेच मोठ मुसा एवढं मोठं का हा तुम्ही पाहिलं ना तुम्ही खुश वाशा आज बापरे आता तुम्हाला सांगू का आपलं काही नाही माहित असे आम्ही वाटलं तर लांब बस नाही पण कस आहे माहितीये का तुमची इच्छा असेल तर तुम्हाला थोडं प्रेम देईल मग मी तुम्हाला एक सांग का शांत बाई हा माझी इच्छा माझी इच्छा खूप झाली हा का हात खाली का माहीत खरंच झाली हा का मग एक काम करा मध्ये जावा आपण हा तर ते बेड आहे ना थोडस त्याच्यावरती गोदाड आहे ब्लँकेट पडेल आहे ना थोडा साफ करून घेते तवा तुम्ही इडं बसा इड बस असं हा चाल साफसफाई झाली का काची बेडची बेडची हा हा तुम्हाला काय वाटलं अहो मला वाटतं घराची साफसफाई नाही नाही घर सकाळी साफ करेल फक्त बेडरूम राहिला ना हो हो तेवढं साफ करून घेते आणि लगेच तुम्हाला बोलवते चालेल ना शांताबाई <laughs> तुमचा नवरा इड नाही आता हाँ। हाँ। द्या मग मला प्रेम द्या काय पैसे लक्षच पाहतो नाही का हा बर बर या मग त्या नवरा पाणी येईल आता संध्याकाळी दहा वाजता ड्युटी वरून दहा ना हो मग मी मस्त तुमच्या प्रेमात ये ना दोन तीन तास बसलो आपण आता सगळं होऊन जाईल हो हो। काय ते हाँ। हाँ। माला आले लाट लाटा व्हायला लागलं बाई म्हणलं एवढं पाच महिन्याचं भाडं आता आणायचं कुडून पण काही म्हणा तुमच्या सारखा मालक आख्या पंचक्रोशीत नाही तुम्ही लय भोळे मालक हा खरंच छान आहे तुम्ही आणि दिसा कमा नवरा ना बाई लयच कसा तरी तो तुमच्या पायासारखा नाही तुम्ही त्याच्या तुम तळपायासारखे नाही त्या तळपायासारखे नाही म्हणजे काय नाही तो तुमचा तुंच तळपायासारखा नाही आम आसनाला हा मला तो तुम्ही म्हणता की माझे नाव घ्याच तळपायाचा आहे नाही हो तो माझा नवरा एवढा एवढा साहेब मी तर पाहिले नाही मी सपुद आहे ते काय एवढचे आणि वर काळा किती हा लय का आणि वर तू सांगते त्याचा दाती किती फुड आहे हा लय फुड तू मी बाय बाई ते कायला विचार त्या लय छान दिस राहिले छान बाई हा मी आवडलं तुला हाँ, हाँ, तुम्ही आवडले म्हणून तर बेड साफ करायला चालले ना हाँ? याव का मग साफ करून बेड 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 साफ करा तुम्ही बस हा बस कर गेली का शांत बाई हा गेली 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 जाऊ दे बाबनराव मुसाळे अरे आलो बाल वसूल कराया दुसरंच मला प्रियम भेटलं तिना बेद साफ केला का मधी जातो आता शांताबाई अशी चोळी तो अशी चोळी तो पया काय हा घराचा मालक हा नुसता आला ना आग्या मुळ्या सारखा भना भना करायला लागला वरून मला म्हणतो काय माझून लट पडले काय डागिनी घालत्या जाऊ जावा थोडासा हात फिरवला बाई आणि मग कसा आला लगेच राखाण्यास तुला काय वाटलं तो एवढा आल्या आल्या मला बोलणे केले तुला का मी सोडील का तुला भी ना आता असा खुट्टा ठोकून देते ना मी का खुट्टा पुट्टेल पण तू खुट्टी निघायची नाही रे बबनराव मुसळ्या तू मला काय समजला काय याची चांगली जिरवी तेच आता थांबत आहे ना मोबाईल घेऊ दे कॅमेरा आता मस्त ठेवून देते दिला आता व्हिडिओ चालू करून आणि येऊ दे त्याला आता त्याची आशी बाई त्याला परत आश भाडे ना आयुष्यात कधी भेटणार नाही भाडे करी ठेवतानी त्याने दहा वेळेस विचार केला पाहिजे त्याला आशच करून ठेविते आता चला आता जाते त्याच्याकडे ना मग आता टाइमपास का झालं का आवरून सगळं आवरून झालं हो मग चला कसली चोरी हो नाही आनंद झाला हो तुम्हाला काही चहा कॉफी वगैरे काही ठेवू का मला चहा नको कॉफी नको तुम्ही ये राहिले ना मोठ प्रेम येच लय मोठ झालं तुम्ही थोड्याशा करू करायची काही म्हणा पण सारखा मालक भेटायला सुद्धा नशीब लागतं तुम्ही बाई आल्या आल्या अशी फायरिंग केली ना मात नुसतं कापरच होत होतं बाई होता बाई जाऊ द्या नका राग धरू अ माणूस टेन्शन मध्ये चिडतच ना, ना तुम्ही जर आधीच जर म्हणल्या असत्या तर मी काला एवढं बांधत सुटलो असतो तुमच्याशी आधीच सांगायला का शांत बाई आता तुमचं कालू का छाप छापले तुम्ही लगेच लगेच पण काढलं का हो काल देना ओ, ओ, आ, ना तुम्ही लय भारी दिसते हो वर पान हो वर पान काय बाल बाई मला पण तुम्ही काय म्हणा मला ना लय आवडत हा तू मला असंच प्रेम देत जाईल मी कवाय हो लय गोड वाई, वाई। माझ्या बायकोला असं प्रेम नाही दिलं तरी तुमच्या बायकोला नाही ते सायकोय हो मी आता बर का शांता बाई मी तुकरोई येऊ ना किती बाजा तुम्ही मला जर प्रेम जर दिलं ना तुम्ही ना मरे पोत इडच राहा या घरात कोण मरेपर्यंत हा म्हणजे मी मरे पोत हो म्हणजे तुम्हाला उदाहरण आयुष्य मिळेल तुम्ही लवकर मारणार नाही मालक हा तुम ना तुमच्या आशीर्वाद आहे ना बर का शांताबाई तू एक काम कर बर का आणि मी अस दहा पंधरा दिवसातून तुला व्यता येईल पण मग तू मला प्रेम देत चाल बर बालळी नका देऊ हा का तुम्ही मर्या पोच माझं भालही नकाच राहू का राहायचं पण मी आल्यावर राऊंडला चुकायचं नाही बरं शांताबाई बर शांता बर मालक तुम्हाला सांगू का मालक तुम्हाला अशी खुश ठेवली अशी खुश ठेवी काढू काय टोपी टोपी का तुम्हाला कोणाचीच आठवण येऊन नाही देणार हो शांताबाई तुम्ही किती स्वभाव भारी तुमचा चाल ना मग आता मला आहे ना खूप मूड आला आता करायचे का सुरुवात कालू का शेअर्ट कालू द्या ना कालू द्या लय भारी वाट बरोबर शांताबाई ब आसे आहात वा काय म्हणली मालक काय नाही मस्त आहे म्हणलं मस्त काढला आता शेट काढला आता फक्त आहे ना पियांड का प्यान... आता फक्त का मी काय म्हणलो मालक पियांड लागेच ना काढू नको थोडा दमदार हो दमत निघा ना दम दमदाराखी

आता अहो तर मला अहो मसाज द ना हा काय हा ना हो बर बर <laughs> मग लगेच करायची कसं हो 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 बरं लगेच मला मी आता बस ना बस शांत भाई लय प्रेम तुम्ही भारी दिलं अहो मी तो असा मोकळाच झालो हो अरे म्हणजे माझ्या बायकोना कधी प्रियम नाही दिले <laughs> आता सोडा ना मालक मग सारखं चिटकूच राहिले तुम्ही आता झालं ना तुमचं समाधान झालं ना खूप समाधान झालं शांत बाई आता जाऊ का मी हा आता तुम्ही जा मी पण केस बांधून घेते आता मी घालतो हा घालतो शेट हा घाला जाऊ द्या शांत निघले का तुम्ही हो मी घालून जाऊ दे बा आता काय पैसे बीसे देऊ नका बर का भाडं ना भाडं देऊ नका हा आणि काहीच देऊ नका बर मी चालतो थोडं काम होतं मालक तुमच्याकडे भाई मला ना थोडी पैशाची गरज होती हो पैसे आ, होती गरज पडली अहो आता काय सांगायचं तुम्हाला मध्ये थोडी गरज पैशाची पण आता तुम्हाला कसं म्हणू पाच महिन्याचं बाग माफ केलंय आता येऊ का का मग मी निघू मला काय का तुम्ही माफ केलं पण ते थोडी लाखाची गरज होती हे बा तुला पाच महिन्याचं भाडं माफ केलं बरोबर का नाही पाच लाख रुपये आपल्या ना नाही शक्य वाला हा का नाही नाही म्हणजे तुम्ही पाच लाख देणार नाही पैसे नाही काय मला एवढी मौज माझ्या की एवढं तुम्हाला प्रेम दिलं तुम्ही साधे पाच लाख रुपये देऊ नाही शकत मला मग तू तुला तु मी पाच महिन्याचं भाडं के माफ केलं म्हणजे तुम्ही माझा फक्त भाड्याच्या बदल्यातच वापर करून घेतला का हो पण मग मग पाच लाख नाही देणार नाही नाही चला आता मी निघतो हा हा थांबा दोन मिनिट आता काय थांबा तुम्हाला हो बाई तुम्ही, तुम्ही माझ्या केले के ना ते सगळं मी शोध करून ठेवलं मोबाईल मध्ये सगळा व्हिडिओ काढून ठेवला तुम्हाला काय वाटलं तुम्ही आले आले एवढे तापले म्हणजे तुम्हाला काय वाटलं शांताबाई का काय हा बाई तू तर देऊ मग काय करायचं आता या व्हिडिओ शूटिंगच आता हे सगळं आहे ना मी सगळं टाकून देते आता सगळं व्हायरल करते सगळीकडं बदनामी आता बनराव कुसळे असा असा करतो भाड्याच्या घरात ठेवतो रूम भाड्याने देतो आणि त्यांच्याशी असे गाड्या करतो आता सगळीक सांगते तुमच्या बी आहे मायकडं त्यांच्या बी मोबाईलवर टाकून देते सगळ्यांच्या हो शांताबाई हा असं काय करू नका नाही नाही कस काय करू नका हो अहो तुमच्याकडे पाच लाख रुपये मागितले तर तुम्ही घोषाल म्हणून आयड माफ केलं पैसे कायचे मग काय शरीर दिलं का हो मुसळ्याचं लय नाव हो। लय नाव हा होई नाव आहे मग तुम्हाला तुमची इज्जत प्यारी का पैसा आहे नाही इज्जत प्यारी इज्जत प्यारी ना मग काय करताय पाच लाख रुपये देत का नाही शांताबाई माझ्या पैसेच नाही तर मी करून देऊ मग तू मग तेव्हा काय आला नाही का एवढी मौज माझ्या करता नाही तर लई मार माय केसन मध्ये हात घालीत होते काय डोकं चुळीत होते तेव्हा तुम्हाला अंदाज नाही आला का, का, तुमा तुमा ने का।, ने का, का, का हा खिशात नाही आणला बाजीराव म्हणा जावा काय प्रेम करायला असं तुम्ही विचार करायचा ना अहो बाई तर मला असं झालं का पाच महिन्याचं बांध केले कस ते भाड भाडं काय करू तुम्ही फोटो व्हिडिओ स्टेशनला तुमच्याच घरात राहून तुमच्यावर तुमचा प्लॅन उलटून दिल बा का तुम्हाला सांगते मी तुम्हाला काय करायचं नाही ना का नाही ना हो मग काय करताय पैसे देताय का हो देतो तुम्हाला मी पैसे तुम्हाला मी ना पैसे देतो एक दहा पंधरा आता नाही बर का तर दहा पंधरा मिनिटात घेऊन येतो घेऊन येतो म्हणजे तुम्ही तिकडे गेले आणि गेले पळून मग काय करायचं तुमचा विश्वास कसा ठेवायचा बबनराव मुसळे कसा ठेवायचा विश्वास अहो शांताबाई पळून पळून कुठं पळणार आहे सांगा बर तुम्हाला सांगते मी तुम्ही जर पळाले परत आले नाही पैसे घेऊन का तुमची प्रत्येक मोबाईल वर फायनान्सचे व्हिडिओ आहे ना व्हायरल होतील सगळीकडे सगळे लोक नुसते आशे बघती बाबा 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 हा बबनराव काय माणूस होता काय झाला आशे तुमच्या तोंडात शेअर घालतील लोक तुमची एवढी एवढी तरी किंमत राहील का हो शांता बाई असं नका करू अहो माझ लय मोठ नाव आहे हो लय मोठ नाव आहे हो माझी सगळी इज्जत जाईल एवढी एवढी नाही राहणार लहान पोर माव थुकतील असं थू थू हा बन जाऊ मुसा काय केलं चार चौघात बसायला उठायला जागा नाही राहणार पोरं लहान लहान खरी मारतील माव हा का असं करू ऐका बसायचं नाही मग बसायचं पाच लाख रुपये हो मी आणतो पण बा बाई पाच लाख आणतो पण हे व्हिडिओ लगेच डिलीट मारणार मार एवढं नाही काहीच शांत बाई मी लगेच दहाच मिनिटात घेऊन येतो येऊ का काल ना चाल लवकर ते लक्षात का व्हिडिओ लगेच हो फक्त दहा मिनिट व्हायरल करू नका हा बरं बरं हां लगेच आलो हां झालं का मालक वा रे वा बबनराव मुसळे लकडी शिवाय मकडीनी लातो की भूत बातो से नाही मानती वा रे वा माला येऊन बडबड करू होता काय आणता का आदी या वाट पाठवते याच्यात पैसे आहे का पाच लाख लाख आहे का तुम्ही जर वायगर वगैरे नाही केलं नाही पैसे दिले मला याच्यात नाही आता तुम्ही गेल्यावरच मोजी मी सगळे पैसे मोजी बाई केवढी आता दिल्लीत मारून टाका लगेच मारते ना, ना। या तुमच्या समोर लगेच या बा हा व्हिडिओ मारला दिली हा बा हा अजून दुसरा व्हिडिओ तो बी गेला आता नाही ना कोणा आता काहीच राहिलं नाही तुम तुमचं मोबाईल मध्ये तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आता तुम्ही माझी ना इज्जत राखली हो हा हो बर बर जा मग तुम्ही आता येऊ का हा या मग ते भाड नको ना मग तुम्हाला नाही नाही चाल चाल। खाली रहे रहे हो का? अरे अवघड झालं आपण या शरीराचं शोक घ्यायसाठी किती ना दावलं त्या बाई सांग एवढं अवघड झालं का पाच लाख रुपये गपक्यात गेले हा गरज माच सगळंच मा वरून पाच लाख रुपये गेले अग ग बाबण्या आता पुनही ना बाईच्या नादीस लागणार ना नाही नकोच चाल